तुमचा मूल्यांक दोन आहे का? म्हणजेच तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या दोन, अकरा, वीस किंवा एकोणतीसला झाला असेल. ज्यांचा मूल्यांक दोन आहे त्यांची थोडीशी चंचल वृत्ती असते, धडसोड वृत्ती असते. ते रोमॅन्टिक असतात पण त्यांचा मनावर कंट्रोल नसतो. त्यांना सतत नैराश्य येण्याच्या पण शक्यता असतात, कारण ते खूपच इमोशनल होऊ शकतात. त्याचप्रमाणे अशी लोक लगेच सगळ्यांमध्ये मिक्स होणारी असतात. जर तुमचाही नंबर दोन असेल तर तुम्हाला तुमच्या प्रगतीसाठी काही उपाय करायचे आहेत. जर तुम्हाला वाटतंय की तुम्ही जास्त इमोशनल आहात तर तुम्हाला सोमवारपासून दररोज चंद्रमंत्र, जर तुम्हाला बीज मंत्र म्हणता आला तर अगदी उत्तम. मग त्यामध्ये तांदूळ असोत किंवा दूध असो, जलदान जरी तुम्ही केले तरी तेही उत्तम. अशा पद्धतीने तुम्ही सफेद वस्त्रही दान करू शकता आणि तुम्हाला काय अनुभव येत आहेत ते मला कमेंट करून सांगू शकता. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.